आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद. खरं तर आजची जी पत्रकार परिषद आहे ती महाराष्ट्रातील येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून जे महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये जनतेचा आवाज म्हणून बसणार आहेत, त्या सर्व नगरसेवकांसाठी मराठी एकीकरण समितीचा एक वचननामा आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. त्या वचननाम्यामध्ये नक्की काय विषय आहेत, मराठी माणसाच्या या महाराष्ट्राच्या या महाराष्ट्र भूमीच्या हिताचे जे नियम आहेत किंवा जे काही विषय आहेत ते आपण या वचननाम्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि या वचननाम्याचा जे जे उमेदवार कटाक्षानं पालन करतील त्यांच्या पाठीशी मराठी एकीकरण समिती ठामपणे आताही आहे, पुढेही राहील. आपण आता या पत्रकार परिषदेला सुरुवात करूया. आपले जे काही प्रश्न असतील ते संघटनेचे अध्यक्ष व इतर पदाधिकारी आहेत, आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतील आणि आपण अध्यक्षांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेला सुरुवात करूया.
सर्वांना नमस्कार. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून 2026 मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी मराठी एकीकरण समितीच्या या सर्व राजकारणी मंडळीकडून जे उमेदवार आहेत सर्व पक्षीय, त्यांच्याकडून काय मागण्या आहेत या संदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. आम्ही या ठिकाणी काही मुद्दे मांडलेले आहेत. हे पत्रक आम्ही आपल्याकडे देऊच, परंतु हे मुद्दे वाचून दाखवणं फार गरजेचं आहे आजच्या माध्यमातून. जे राजकीय पक्ष आहेत, खरं तर आम्हाला कोणत्याही राजकीय पक्षाचं काही देणं घेणं नाहीये, परंतु आज जर पाहिलं तर या निवडणुकीच्या माध्यमातून मराठी माणसाचा निवडणूक लढण्याचा जो अधिकार आहे तो हिसकावला जातो, याची मात्र मराठी एकीकरण समितीला खंत वाटते. आपलं एकमेव शहर मीरा भाईंदर शहर असं आहे, मुंबई आहे किंवा ठाणे आहे, नवी मुंबई आहे, वसई विरार आहे, आणि हे आजूबाजूचे सर्व शहरांमध्ये जर पाहिलं तर मराठी उमेदवारांना, स्थानिक भूमिपुत्रांना डावलून परप्रांतीय उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येमध्ये ही उमेदवारी ज्या राजकीय पक्षाने दिलेली आहे, याचा निषेध आम्ही या ठिकाणीही करतो आणि या अगोदरही केलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी एकीकरण समितीचं मुख्य कार्यालय असल्यामुळे शहरामध्ये आपण जर पाहिलं तर 68 परप्रांतीय उमेदवार या रिंगणामध्ये आहेत. म्हणजे विचार करा, या मीरा भाईंदर एकट्या शहरामध्ये 68 परप्रांतीय उमेदवार मराठी माणसाला डावलून उभे केलेले आहेत. तसंच मुंबई महानगरपालिकेमध्ये 123 परप्रांतीय उमेदवार उभे आहेत. म्हणजे 123 मराठी माणसाला डावलून हे परप्रांतीय उमेदवार उभे केलेले आहेत. या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की परप्रांतीय या राज्यामध्ये निवडणूक लढवण्यासाठी आले होते की व्यवसाय आणि उद्योग नोकरी करण्यासाठी आले होते, हा प्रश्न मराठी एकीकरण समितीला पडतो. आज जर चित्र बाहेर आपण पाहिलं तर यांचे वाद आपसामध्ये आहेत. मराठी माणूस कुठेही या ठिकाणी चित्रामध्ये दिसत नाहीये. कोणीतरी कृपासिंग सिरका माणूस या मीरा भाईंदर शहरात येतो आणि सांगतो की मीरा भाईंदर शहराचा महापौर उत्तर भारतीय होईल. तिकडे मुंबईमध्ये सांगतात की महानगरपालिकेचा महापौर हिंदूच होईल, परंतु मराठी होईल हे सांगायला कोणी पुढे येत नाहीये. म्हणजे या शहरांचं यांना नक्की करायचं काय असा प्रश्न मराठी एकीकरण समितीला पडतो. परंतु असे जे जे महाराष्ट्र द्वेष्टी आणि मराठी द्रोही जे लोक आहेत यांना घरी बसवण्याचं काम मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही मतदार म्हणून, सामान्य मराठी माणूस म्हणून एकजुटीने या मतदारांना जागरूक करून योग्य उमेदवार निवडण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार आहोत. कारण नागरिकांचा, मतदारांचा अधिकार हा सर्वात मोठा असतो आणि हा नागरिकांचा, मतदारांचा अधिकार हे राजकीय लोक जाती द्वेष, प्रांतीय द्वेष आणि भाषिक द्वेष निर्माण करून हे राजकीय ज्या निवडणुका आहेत या निवडणुका लढू शकत नाही असं आमचं मत आहे. त्यामुळे आज महानगरपालिकेच्या सर्व उमेदवारासमोर, राजकीय पक्षासमोर आम्ही काही मुद्दे मांडले ते मी वाचून दाखवतो आणि आपल्याला हे पत्रही आम्ही या ठिकाणी देणार आहोत. महानगरपालिका निवडणूक मतदारांकरिता आमचं असं म्हणणं आहे की राजकीय पक्ष, धर्म कोणताही असो, मराठी उमेदवाराला आमचं प्राधान्य असेल. जिथे एकापेक्षा जास्त मराठी उमेदवार आहेत तिथे मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्राची संस्कृती याला महत्त्व देणाऱ्या उमेदवारालाच प्राधान्य द्या अशी आमची भूमिका आहे. सार्वजनिक ठिकाणी मराठी नीट बोलू शकणाऱ्या, या राज्याच्या संस्कृतीबद्दल आपुलकी असणाऱ्या, महापुरुषांबद्दल जाण असणाऱ्या आणि या शहराच्या संस्कृतीची जाणीव असणाऱ्या उमेदवाराला पसंती द्या असं आम्ही आवाहन करतोय. निवडणुकीचा प्रचार प्रसार मराठीतून करणाऱ्या किंवा या शहराला, राज्याला द्विभाषिक घोषित करणाऱ्या उमेदवाराला आम्ही धडा शिकवणार आहोत. मराठी म्हणून जगणाऱ्या उमेदवाराला आम्ही प्राधान्य देणार आहोत. स्थलांतरित जे नागरिक आहेत, परराज्यातून या महाराष्ट्रामध्ये येत आहेत, तर महाराष्ट्राची भाषिक सांस्कृतिक ओळख पुसून टाकणाऱ्यासाठी मराठी जे असतील किंवा अमराठी देखील असतील अशा सगळ्यांना आम्ही धडा शिकवणार आहोत. भले ते सका पाटलासारखे मराठी आडनावाचे माणसं आहेत जे या ठिकाणी परप्रांतीयाचे लांगुल चालन करतायत आणि मराठी माणसाची तिकीट नाकारून परप्रांतीयांना तिकीट दिलेत, अशा सगळ्या लोकांना आम्ही धडा शिकवणार आहोत. महापौरासह सर्व समितीचे अध्यक्ष या शहरांमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीच असावेत. महानगरपालिका प्रशासनाची प्रथम भाषा मराठी असावी. सर्व आदेश, परिपत्रके, सूचना, करपावत्या, परवाने मराठीत बंधनकारक असावेत. मराठी माध्यमाच्या शाळा वाचवणं, बळकट करणे हे महानगरपालिकेचे मूलभूत कर्तव्य मानले जावे आणि यासाठी निवडून येणाऱ्या उमेदवारांनी हे काम करावं. एकही शाळा मराठी जी असेल ती बंद होऊ दिली जाणार नाही अशी या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. मराठी माध्यमातील शाळांसाठी स्वतंत्र व वाढीव अर्थसंकल्प जाहीर करावा. मराठी न येणाऱ्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची आणि या उमेदवारांची म्हणजे जे नगरसेवक भविष्यात होणार आहेत या नियुक्तीला खरं तर सर्वसमावेशक मराठी माणसांना एकत्र येऊन विरोध करावा आणि यांना ठराविक कालावधीमध्ये मराठी परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक करावे. सार्वजनिक ठिकाणचे जे रस्ते, चौक, उद्यानं, फलक, वास्तू मराठी नावे आणि मराठी लिपी प्राधान्याने द्यावी. महानगरपालिका हद्दीत व्यवसाय परवाना, दुकाना परवाना देताना मराठी पाट्या अनिवार्य कराव्यात आणि या मराठी पाट्या न लावणाऱ्या सर्व दुकाना आस्थापनांना जास्तीत जास्त दंड आकारावा अशी जी भूमिका घेईल त्या उमेदवारामागे आम्ही असणार आहोत. स्थानिक मराठी युवकांना नोकऱ्या, या पालिकेचे कंत्राट आणि जे जे काही या ठिकाणचे रोजगार आहेत ते प्राधान्याने मिळावेत. महाराष्ट्र धर्म, मराठी इतिहास, संत महापुरुषांचे विचार याचा प्रचार प्रसार महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जावा. मराठी भाषा संस्कृतीवर अन्याय करणाऱ्या प्रवृत्तीचा कठोर निषेध व कारवाई केली जावी. परप्रांतीय नागरिकांना सेवा सुविधा देताना मराठी भाषा, स्थानिक संस्कृतीचा आदर बंधनकारक करावा. आणि अजून काही याच्यामध्ये काही मुद्दे आम्ही जोडलेत. मराठीसाठी स्वतंत्र मराठी संरक्षण कक्ष असावा. मराठी दक्षता केंद्र आपण त्याला म्हणू शकतो, तो एक महानगरपालिकेत स्थापन करण्यात यावा. मराठी सण, उत्सव, जयंती, सांस्कृतिक कार्यक्रमांना महानगरपालिकेचे अधिकृत पाठबळ मिळावे. मराठी नाट्य, चित्रपट, लोककला, कीर्तन, भारुडे यासाठी सार्वजनिक जागा, अनुदान उपलब्ध करून द्यावे. मराठी भाषिक नागरिकांवर होणाऱ्या भेदभावाविरोधात तक्रार निवारण यंत्रणा प्रभावी करावी. मुंबई महानगर किंवा मीरा भाईंदर या अशा अनेक महानगरपालिका ज्या आहेत हे महाराष्ट्राचेच आहेत, ही भूमिका स्पष्टपणे मांडणारी महाराष्ट्र निष्ठे धोरणं महानगरपालिकेने स्वीकारावी. खाणे, संस्कृती आणि धर्म यावरून घरे नाकारणाऱ्या संस्थेच्या निवासी इमारती अनधिकृत ठरवून त्यांचे पाणी, वीज तत्काळ कापून टाकावे, तसेच ओशी आणि अग्निरोध प्रतिबंध प्रमाणपत्र रद्द करावे.
महानगरपालिकेतील संधी आणि प्राधान्य. महानगरपालिकेच्या सर्व ठेकेदारी कामामध्ये किमान 80% स्थानिक मराठी व्यावसायिकांना, कंत्राटदारांना प्राधान्य देणे बंधनकारक करावे. ठेकेदाराकडून कामगार म्हणून स्थानिक मराठी युवकांची नियुक्ती अनिवार्य करावी. यासाठी स्वतंत्र निरीक्षण यंत्रणा असावी. प्रत्येक महानगरपालिका प्रभाग क्षेत्रात सुसज्ज मराठी भाषा भवन असावं. या मराठी भाषा भवनाच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला सांगू शकतो, 65 वर्ष महाराष्ट्र राज्य स्थापन झालंय आपल्याला होऊन. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. 1956 पासून आपला हा लढा सुरू होता आणि 4 वर्ष आपण ज्या संघर्ष केला त्यानंतर अनेक हुतात्मे झाले, रक्त सांडलं आणि त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. परंतु 1964 मध्ये या राज्याची अधिकृत राज्यभाषा मराठी म्हणून घोषित झाली, परंतु त्या राज्यभाषेसाठी एक मराठी भाषा भवन या 14 कोटी लोकसंख्या असणाऱ्या राज्यामध्ये नाहीये. म्हणून आमची मागणी आहे की या प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक मराठी भाषा भवन उभारावं. त्या ठिकाणी भाषा प्रशिक्षण, स्पर्धा, व्याख्याने, कार्यशाळा आयोजित केल्या जाव्यात. प्रत्येक मराठी भाषा भवनासोबत आधुनिक वाचनालय असावे. मराठी ग्रंथ, वर्तमानपत्रे, स्पर्धा परीक्षा, साहित्य, डिजिटल सुविधा उपलब्ध असाव्यात. प्रत्येक शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत, समाज सुधारक, क्रांतिकारक यांच्या स्मारकाचे संवर्धन व जतन या महानगरपालिकेचे कर्तव्य असावे. आता महानगरपालिकेच्या बाबतीत जर आपण बोललो तर लाखो कोट्यवधी रुपये आपण सुशोभीकरणासाठी खर्च करतो, परंतु हे पैसा पाण्यासारखा वाया घालून त्याचं नंतर काय होतं आपल्या शहराला सगळ्यांना नागरिकांना माहिती आहे. फक्त या ठिकाणी टक्केवारीसाठी काही कामं केले जातात, परंतु नंतर त्याची डागडुजी होत नाही, त्या ठिकाणी कुठलंही त्याचं संवर्धन होत नाही, त्या ठिकाणी स्वच्छता होत नाही आणि मग महापुरुषाचा अवमान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर या नगरसेवकांचं काम आहे की आपण या शहरामधल्या रस्त्या चौकांसह या वास्तूंचं सुशोभीकरण आणि जतन संवर्धन जे स्मारक आहे त्यांचं देखील केलं पाहिजे. महापुरुषांच्या स्मारक परिसरात नियमित स्वच्छता, डागडुजी, रंगरंगोटी, सुशोभीकरण केले जावे. स्मारक परिसरात CCTV कॅमेरे, पुरेसे दिवे, सुरक्षा रक्षक, माहिती फलक अनिवार्य करावेत. स्मारक व ऐतिहासिक ठिकाणाचा अवमान करणाऱ्यावर कठोर कारवाई व दंड गुन्हा करण्याचे धोरण अंमलात आणावे. आपण जर पाहिलं की अनेक स्मारका ठिकाणी काही दारुडे लोक त्या ठिकाणी दारू पिताना आढळतात, काही जे नव तरुण मुलं मुली या ठिकाणी असतील काही गोष्टी करताना आढळतात किंवा कोणीतरी त्या ठिकाणी अस्वच्छ त्या स्मारकावर टाकलं जातं. या सगळ्या गोष्टीची गांभीर्याने लक्षात घेऊन या कारवाईसाठी आम्ही मागणी करतो आहोत. महानगरपालिका अंतर्गत सुरू होणाऱ्या सर्व प्रशिक्षण योजना, कौशल्य विकास केंद्रे मराठी माध्यमातच चालवावीत. स्थानिक मराठी युवकासाठी स्वतंत्र रोजगार मार्गदर्शक व कौशल्य विकास केंद्र प्रत्येक झोनमध्ये सुरू करावे. आणखीन स्थानिक हिताचे काही ठोस मुद्दे असे आहेत की महानगरपालिका अंतर्गत सुरू होणाऱ्या बाजारपेठा, फेरीवाले धोरणात स्थानिक मराठी व्यावसायिकांना प्रथम प्राधान्य दिले जावे. आता आपण जर पाहिलं या मीरा भाईंदरसह मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक बाजार भरले जातात, परंतु या बाजारांमध्ये कोण बसवलं जातं याची माहिती महानगरपालिकेकडे नाहीये, पोलिसाकडे नाहीये. ते ठिकाणी कोण लोक आहेत, कुठून आले आहेत आणि स्थानिक मात्र या ठिकाणी रोजगारा वाचून वंचित आहे, त्याला रोजगार नाही, व्यवसाय नाही आणि हे असे मोठे मोठे बाजार उभारून आपण परप्रांतीला दिले जातो. यामध्ये मराठी माणसाला प्राधान्य दिलं जावं अशी आमची भूमिका आहे. मराठी कलावंत, नाट्यक्रमी, लोककलावंत, पत्रकार यांना महानगर कार्यक्रमाच्या अनेक कार्यक्रमात हमखास संधी दिली जावे. स्थानिक मराठी मच्छीमार, भाजीपाला विक्रेते, छोटे व्यावसायिक यांच्यासाठी स्वतंत्र हक्काचे झोन निर्माण करावेत. मराठी भाषिक नागरिकावर होणाऱ्या अन्याय व दुर्लक्ष अपमानाविरोधात स्थानिक नागरिक संरक्षण कक्ष महानगरपालिकेत स्थापन करावा. महानगरपालिकेच्या सर्व जनसंपर्क जाहिराती, सूचना, फलक, सोशल मीडिया संवाद मराठीमधूनच असावे अशी आमची मागणी आहे. आणि हे जे कोणी याच्यावरती काम करणार आहे त्यांच्यासोबत मराठी एकीकरण समिती खंबीरपणे उभा आहे. आणि प्रशासनाने देखील ज्यावेळेस कोणी महापौर बसेल, कोणाची सत्ता येईल, परंतु प्रशासन म्हणून एक समांतर आपली व्यवस्था असते, त्यांनी या सगळ्या मुद्द्यावरती लक्ष देऊन काम करणं अशी आमची भूमिका आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांसाठी मराठी एकीकरण समिती रस्त्यावर उतरलेली आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आम्ही या सर्व मराठी हितासाठी काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत या ठिकाणी मी सांगतो. आणि आपले प्रश्न काय असतील तर आपण आता प्रश्न घेऊया. जय महाराष्ट्र.
प्रथमतः प्रश्न असा आहे की अनेक राजकीय पक्षाकडून मीरा भाईंदर शहरामध्ये सांगितलं जातं की फक्त मराठी टक्का हा 30% आहे. तर या संपूर्ण गोष्टीवरती जर तुम्ही हा जो जाहीरनामा किंवा मराठी वचननामा जर उमेदवारी अर्ज देण्याच्या अगोदर जर आपण प्रसिद्ध केला असता किंवा इकडे जे राजकीय पक्ष सांभाळणारे जे नेते मंडळ यांच्याकडे जर तुम्ही प्रसिद्ध केला असता तर कुठेतरी फरक पडला असता का?
नाही, आम्ही हा जो मुद्दा आपण उपस्थित केला या मुद्द्यावर आम्ही आधी काम केलेलं आहे. आम्ही आमचं एक स्वतंत्र निवेदन सर्व राजकीय पक्षांना दिलेलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मराठी उमेदवारांना तिकीट द्यावे, कारण हे राज्य मुळात मराठी आहे. आणि हे जे तुम्ही आता परराज्यातील नागरिकांना जे समांतर म्हणजे जवळपास जर तुम्ही पाहिलं 33% पासून 50% उमेदवारी यांना जाहीर केलेली आहे. म्हणजे काय झालंय, एका वेळेस तुम्हीच यांना सुविधा पुरवणार, तुम्ही यांना झोपडपट्ट्या बांधून देणार, तुम्ही यांचं मतदान त्या ठिकाणी वाढवणार आणि मग नंतर तुम्ही कारण देणार की यांचं आता मतांची संख्या.